Kolhapur साठी महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन व्हावं या मागणीसाठी जनजागृती करण्याकरिता एस फोर ए ग्रुपचे अध्यक्ष राजू माने यांनी दसरा चौकात नव्याण्णव तासांचं लाक्षणिक उपोषण केलं. आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या उपोषणाची सांगता करण्यात आली. Kolhapur जिल्ह्याचा सुनियोजित विकास होण्यासाठी Kolhapur महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन करण्याची गरज आहे. याबाबत नागरिकांनी राज्य शासनावर दबाव टाकण्यासाठी व्यापक जनचळवळ सुरू करण्याची गरज आहे. या हेतूनं जनजागृती करण्याकरिता राजू माने यांनी Kolhapur आतील दसरा चौकात सलग नव्याण्णव तासांचं उपोषण केलं. एक जूनला सुरू केलेल्या उपोषणाची आज सांगता झाली. दरम्यान आमदार चंद्रदीप नरके, भगवान काटे यांच्यासह मान्यवरांनी उपोषणस्थळी भेट देऊन माने यांना पाठिंबा दर्शवला होता. दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देऊन लक्षवेधी उपोषणाची सांगता करण्यात आली. जिल्हा प्रशासनानं के एम आर डी ए म्हणजेच Kolhapur महानगर विकास प्राधिकरण स्थापन करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवावा अशी प्रमुख मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी भगवान काटे, माणिक पाटील चुयेकर, तानाजी चव्हाण, रवींद्र पाटील येवतीकरण, वैष्णव पाटील, प्रकाश पाटील, सर्जेराव साळुंखे, संग्राम जाधव, विश्वजित बगाडे उपस्थित होते.